पण चांगल्या ठिकाणी फिरायला जा म्हणजे तुम्ही मित्र घेऊन तिकडेही जाऊन दारूच प्या, काय असं करू नका. हा झालं, माइंड फ्रेश झालं. अरे मग इथं पियत होता तिथं जावं म्हणून काही नवस आहे का? काय जायची गरज? काही लोक काशीला गेले आणि तिथं जाऊ नाही पिले, मग तिथं काशीच केली, काय आनंद मिळावा त्यांना सांगा. हा, आम्ही पाठीमागे यात्रा काढली होती, काशीला लोक नेले, अडीचशे लोक बर का. एक पठ्ठ्या वाघ तिथं सुद्धा प्याला, दोघं तिघ असे. अरे म्हणलं मला यात्रा करून आल्यावर नंतर कळालं की तिथं सुद्धा पिले. म्हणलं काय क्रांती हो त्यांची. <laughs> म्हणजे याला काशीच्या याच्यात बुडून आणला तरी काशीच केली. काय करता अशा लोकाला? हा, काही ठिकाणी म्हणतात अं, तीर्थाने पाप जातात, पण तुका म्हणे पापे न जाते.
मन संकल्पाची पापे न जाय तीर्थाची बापे, न जाय तीर्थाची बापे, न जाय तीर्थाची बापे. मन संकल्पाची पापे न जाय तीर्थाची बापे,
मनसंकल्पाची पापे न जाय तीर्थाच्या बापे. तीर्थाच्या बापाला सुद्धा पाप जात नाहीत बरं का. काही लोक म्हणतात चंद्रभागा इंद्रायणी गंगा आंघोळ करू, पण मन विकल्प आणि संकल्पाचं पाप तीर्थाच्या बापाला सुद्धा जात नाही बरं का. असे असतात. मग तसं करू नका, तर चांगलं जगण्याचा प्रयत्न करा, कारण आयुष्य कमी आहे. म्हणून आयुष्य किती कमी आहे आमचे नामदेव.
अकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, माझी या सकळा हरीच्या दासा. कल्पनेची बाधा नहो कवने काळी, ही संत मंडळी सुखी असो. नामदेव महाराज म्हणतात माझ्या हरिभक्ताला, माझ्या हरिदासाला आयुष्य किती भेटावं? अकल्प आयुष्य व्हावे तया कुळा. भरपूर आयुष्य भेटावं, अकल्प कल्पा पर्यंत असं आयुष्य भेटावं. अकल्प आयुष्य व्हावे तया कुळा. कुळाला कुलम पवित्रम जननी कृतार्था. कुळही पवित्र लागतं, जननी कृतार्था बरं का. शिलवान मुलगा जन्माला यायचा असेल तर आईचं पुण्य लागतं, उदार मुलगा जन्माला यायचा असेल तर बापाचं पुण्य लागतं, आणि दानशूर मुलगा जन्माला यायचा असेल तर कुळाचं पुण्य लागतं.
तया कुळा, कुळ बी पवित्र लागतं महाराज. नाही तर माणसं म्हणतात जाऊ द्या हो, ते तयाच कुळातली येत, काय खरं आहे त्यांचं. बापच तसा होता तर पोरगा कुठून नीट जन्माला येणार आहे? हा, हे ठरलेलं आहे, असं असावं लागतं. म्हणून अकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, माझी या सकळा हरीच्या दासा, हरीच्या दासानं. आणि त्यांना काय होऊ नये तर कल्पनेची बाधा न हो कवने काळी, ही संत मंडळी सुखी असो. कल्पनेची बाधा होऊ नये, बाधा बरं का. बसा साहेब, शिवसैनिक बसा. जुने का नवीन? हा, जरांगे पाटील. हा बरं बरं, नाही नाही ते भगवं पाहिल्यामुळं म्हणलं तसं काय नाही, असू द्या, सगळे आपलेच आहेत. काय नाही अहो, काय त्याला काय अडचण नाही, असू द्या, काय नाही, सगळे पक्ष एकच आहेत. आता काय हे राहिलंय का? हा,
बारीक मोठे
डबल सेना, डबल राष्ट्रवादी, सगळे एकत्र होय, सगळे एकत्र होय भाऊ. हा बरोबर आहे दादा.
बारीक मोठे पक्ष,
असं आहे, असो जसं असेल तसं. पण एक सांगू का, इथं उभा आहे बरं का नारदाच्या गादीवर, हाताची बोट सारखी आहेत का हो?
छोटे मोठे पक्ष ते
अंगठा मोठा, एखादा मोठा पक्षी आहे त्याच्यापेक्षा हे करंगळी लहान लहान मोठे सगळे हे पक्षी असे आहेत.
खातानी एक होते, खातानी एक होतेत ना मग.
बरोबर आहे का दादा? अशी परिस्थिती काय असो, जाऊ द्या. समजने वालों को काफी इशारा. काय सगळं हे करताना सगळे एकच होते, तर काय खरंय, काय बघता माझ्याकडं? शेवटी तुम्हाला शेती ना मला कीर्तन, काय या पलीकडं आपल्याला, बरोबर आहे का? असो. तेव्हा आपला विषय चालला होता कल्पनेची बाधा न हो कवने काळी, ही संत मंडळी सुखी असो. कल्पनेची बाधा नाही माणसाला झाली पाहिजे. कल्पनेची बाधा आयुष्यामध्ये गोष्ट लक्षात ठेवा, कल्पनेची बाधा. कल्पना मुळातच अवघड आहे, म्हणून जीवनामध्ये कल्पना नको आहे. संकल्प, विकल्प, कल्पना हे आयुष्यामध्ये नसल्या पाहिजेत. पण कोणालाही काय कल्पना असेल सांगता येत नाही. कोणी कशाची कल्पना करतं. असेच एक पती पत्नी होते बरं का दादा, पती पत्नी होते आणि त्यांना मूलबाळ नव्हतं. पण म्हणले आपल्याला जर मुलगा झाला तर, म्हणले आपला कॉट लहानच आहे, मुलगा झाला तर काय करायचं? पत्नी म्हणली होईलच की सोय. नाही नाही पण काय करायचं? आता पत्नी म्हणली मुलगा झाला तर दोघांच्या मध्ये झोपल. मग म्हणले थोडं पलीकडं सारखा सरकले. हे म्हणले पुन्हा दुसरा मुलगा झाला तर? म्हणले अजून थोडस पलीकडं सरकू. पण हा म्हणला जर आपल्याला जुळे झाले दोन तर मग त्याला जागा. आता म्हणले ठीक आहे, मग परत थोडं सारखा. स्वप्नात हे बरं का हे त्याच्या असं म्हणजे कल्पना, जागृतीत पण कल्पना. म्हणजे पहिला मुलगा झाला थोडं सरकू, दुसरा मुलगा झाला अजून थोडं सरकू, आणि जुळे दोन झाले तर अजून थोडं सरकू. थोडा सरकायला माग गेला की पडला कोट खाली, कंबरडच मोडलं. आता विचार करा, कल्पना केली फक्त तीन मुलं झाले तर जागा कुठं पुरल? कल्पनेतल्या मुलांनी कंबरड मोडलं बापाचं. जिवंत पोर बापाचं काय काय मोडीत असतील, कंबरडच मोडून राहतात का? हे काय बापायला वेगळं सांगायची गरज आहे का तुम्हाला? आपल्याला सगळ्याला ज्या बापाची पोरं नीट निघाली ते बरं आहे, पण ज्या बाप परेशान आहेत अलीकडं पोरायला बोलायला फाशी घेत असतो, जीव देईल, आत्महत्या करील. बाप म्हणतो कशी काशी करायची कर बाबा, परेशान आहेत आई बाप. मग सगळ्या आई बापाने डोक्यात ठेवा, लहानपणापासूनच पोरं चांगले घडवा बरं तरच आहे. आणि एकदा का खराब सवयी लागल्या की जात नाहीत बरं. नाही तसं कल्पना नका करू, काही कल्पना करू नका. अलीकडे लोकांना काय झालंय म्हणजे काल्पनिक मध्ये दुःख आहे, आई त्याच्या समाधान मानत नाही. आमच्या तिकडे एक शेतकरी होता, चारा पाडलेला होता, खळं केलं उपनेरवर ज्वारी, चाळीस पोते ज्वारी झाली. आता चाळीस पोते आम्ही पाहिले, म्हणलं पण चारा पडलेलाच सुकलेला. म्हणलं का हो शेतकरी दादा का चारा सुकला? नाही म्हणले काही नाही तसं. नाही नाही पण तरी बरं का हो म्हणले तरी पण नाही नाही सुकला असाच. अरे पण घडलंय काय? नाही नाही काय होतं बरं का महाराज, पन्नास पोत्याचा अंदाज धरला होता पण चाळीसच पोते झाले म्हणून चारा पडला. <laughs> आता दहा पोते आहेत का? नाही. दहा पोत्याची फक्त कल्पना केली आणि चाळीस पोते निघालेत ना, पण त्या कल्पनेमुळे दुःख आहे आणि चाळीस पोते माल झाला याच सुखच नाही ना, याच दुःखच. म्हणजे असं आहे माणूस अशा जगात जगतोय बरं का.
चित्त समाधाने तरी वाटे सोने, तरी वाटे सोने, तरी वाटे सोने, चित्त समाधाने तरी वाटे सोने,
तरी वाटे सोने, तरी वाटे सोने.
वेळ बराच होत आलाय, कीर्तनच अकराला सुरू झालं, जरा टाइमच उशिरा झाला, साडे अकरा असो तरी पण आवरून घेऊ. कल्पनेची बाधा न हो कवने काळी ही संत मंडळी सुखी असो. अहंकाराचा वारा न लागो राजसा माझ्या विष्णुदासा भाविकासी. नामदेवराय म्हणले अहंकाराचा वारा लागू देऊ नका. कोणाला? माझ्या विष्णुदासांना, माझ्या हरिदासांना, माझ्या भक्तांना अहंकाराचा वारा लागला नाही पाहिजे. अहंकार जर आला तर त्याचं वाटोळ झाल्याशिवाय राहत नाही. म्हणून माणसाला अहंकार नसावाच, आणि अहंकार जर गेला तर माणूस देव झाल्याशिवाय राहत नाही. म्हणून कल्पनेची बाधा न हो कवने काळी ही संत मंडळी सुखी असो. सर्वजण एकदा वर हात करा, करा महिला मंडळ, पुरुष मंडळी, फिरवा कॅमेरावाले. हा, टाळी वाजवा. बाबा. बस. आपण ज्या सातपुते पाटील यांचा अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्ताने हा कार्यक्रम आहे, त्यांचा सन्मान सोहळा आज या ठिकाणी होणार आहे. म्हणून त्या निमित्ताने आपण पाहुणे, आप्तेष्ट नातेवाईक आणि परिसरातली लोक सर्वजण या ठिकाणी आलेला आहोत. आपण परमेश्वराच्या